अगं तुला चव नाही तोंडाला, ताप आला त्याच्यामुळं.
माझ्या बऱ्याच ताई साहेब म्हणतात अक्का मसाला कसा राहतो, कसा राहतो?
एकदम छान.
तर असा राहतो. <laughs> तर नानी कसा वास येतो?
लाल बरं.
वास लय खूप छान येतोय बाई, कारण का त्याला मसाल्याला सामान भरपूर आहे ना त्याच्यामुळं.
येस बॉस, आमचं नका ऐकू पण आमच्या नाणींचं ऐका तुम्ही. तसं तुम्ही ऐकताच नाही तर एवढा मोठा मसाला काय मी गुरांच्या पिंडीत टाकते का? आपणच खातो. एवढा मसाला मैत्रिणींना नाही पुरत ग, आता उद्या अजून बनवायचा आहे.
इलाजच नाही आता हे मसाला ऑर्डर भरपूर आल्यामुळं.
ऑर्डर भरपूर असते त्या, अहो क्वालिटीला पैसा आहे.
मग काय आता हे उचलून ठेवते.
घ्या माझा नंबर मग मैत्रिणींनो, 9657480033. सगळ्या भाज्यांसाठी व्हेज नॉनव्हेजसाठी चालणारा स्पेशल मसाला आहे आपला. आपण एकच बनवतो, 50 प्रकारचे मसाले बनवत नाही, एकच क्वालिटी असती पण ब्रँड असती. पित्त, जळजळ, ॲसिडिटी, पोटात आग होणे तसलं काहीही होत नाही.
ए ए बावळाटा, 5 मिनिटं झालं का तू गेलेला? आला का लगेच?
तर हा आत्ताच उगवलेला आहे, असाच गेला होता आणि असाच आलेला आहे.
ते मसाला रिकाम्याला.
आली का ती कॅमेऱ्याचं तुंतुनी? तुला अजून दिवसभर वाढच नाही बघ.
आमची दीदी कुणावर गेली, कुणावर गेली, तुम्ही मला बरेच जण विचारत होता. तर आमची दीदी गेली तिच्या आजीवर.
आजी होती काशी,
लक्ष्मी ड्रायव्हर गेली. काय म्हणणं आहे तुझं?
आजी होती काशी.
आणि
बघ काय म्हणती?
बघा लगे वर सिग्नल बी गेला आमच्या आत्यानं.
बघ काय म्हणते तुला. संध्याकाळी जरा गाडी गेले स्वप्न.
गाठ घ्यायला नाही आजी, तुझी गाठ घ्यायची ती माझी नाही येत. आजी तुझ्या संग भांडायची.
अगं आठवलं ना स्वप्न तवाचं, तेराव्याचं स्वप्न आठवलं ना.
कशी आलती सांग सगळ्याला आजी.
मी वहीला हात लागला तर पाय लागला तरी बेली म्हणजे.
अहो मी दीदीला गणेश आहे ना, एक तुम्हाला गंमत सांगते. आत्या आमच्या ज्यावेळेस जास्त आजारी नव्हत्या त्यावेळेस गणेश किती ग, हा गणेश माझा असन त्यावेळेस 6 महिन्याचा.
जास्त नाही, आजारीच नव्हते तेव्हा.
मी जायची दुकानावरती, गणूला घरी ठेवून 6 महिन्याचं होतं तेव्हापासून जायची. आणि दीदी ना, तू ना आजी किती वाजल्यापासून भांडणं खेळायचा ग?
4.
का म्हणून दीदीची शाळा त्यावेळेस 12:30ला सुटायची. दीदी आमची विद्याप्रतिष्ठानला शाळेला होती आणि 12:30ला यायची ती घरी, 1-1:30 वाजता यायची. आल्यावरती मग दीदीचं
ती माझ्या मागच लागायची. आता मला माहिती आहे 5 वाजता घर झाडतात आणि भांडी घासतात. ते मला 3 वाजल्यापासूनच तिथे घर झाड, अगं आजी 3 वाजलं तर तिथे ऊन उतरायला आलंय, घर झाड, अगं आजी थांब की जरा. अशी माझ्या मागं लागायची, अशी मागं लागायची ना माझ्या.
मी घरी आली ना दुकानावर 7:30-8 वाजता, एक जण रुसलेला असायचं.
एक जण रुसलं.
जेवण करायला आपण यायचं. ही बारकी होती त्यावेळेस स्वयंपाक करत नसायची, लहान होती, आत्या बी नव्हत्या करत. मग मी दुकानावर यायचं. माणसं किती होती घरात त्यावेळेस?
आजी तात्या, आजी तात्या, आपण चौघं 5 6 आणि दत्ता मामा आणि पप्पा.
मावस भाऊ माझं 2 होतं मायापाशी.
किती माणसं होती?
7, 8.
8 माणसांचा स्वयंपाक करायचा 8:30च्या पुढं. गणूला आलं की किरकिर करायचं. आणि ह्या स्वयंपाक करून तुम्हाला सांगते 10-12 भाकरी करावं लागायच्या. कुत्री होती आमच्या 2, ही बाकीची आम्ही सगळीजण. आणि भात करायचा, भाकरी करायच्या, कढईभर भाजी करायची, सगळं काम आवरायचं, पोरगं बघायचं, ती एवढी एवढीचं लिकरू. आणि ह्या दोघी जणींना जेवायचं आलं म्हणलं का नाही, ह्यातली एक जण हातरून घेऊन झोपलेले असायचे रोज. एक तर दिदी झोपलेली असली की आत्या नीट असायच्या, आत्या झोपलेली असले की दिदी नीट असायची.
माझ्या मागच लागायची.
ह्या रोज भांडणं खेळायच्या मैत्रिणींना.
मी खेळायला गेले ना शाळेपुढं, हाका मारून मारून मला घरी बोलवायची. ये घरी, ये घरी.
हां, आणि भांडणं कशासाठी असायची? भांडी घासायसाठी. त्या थर यायचा त्या भांड्याला, असं डोकं दुखायचं माझं कधी कधी तर. मलाच कळत नसायचं काय चाललंय या.
ते आता कशाला पण तुमचं नाव होतं तू.
आणि मग आता म्हणते तुंतून, मग तुम्हाला सांगितलं की दिदी आमच्या आत्यांवर गेली, घ्या समजून सगळेजण. बाय सगळ्यांना घ्या, असू द्या, नवीन अशीच आठवण. लाडू भरा की.
मग तेच की मग आता हे मस्तच राहिले.
ह्या ताईसाहेबांपाशी आलं आणि आमचा गाणं आला. मैत्रिणीनं माझं अक्षर कसलं सांगा गो,
छान आहे.
कसलं अक्षर आहे? हो का मनीषा ताई तुमचा पत्ता लिहित होती मी, बघा माझं बी नाव मनीषा आणि मनीषा ताईचं लिहित होती बघा मी.
हा, मनीषाचं नाव थोडं सांग.
आणि माझं अक्षर बघा किती छान, एकदम सुंदर आहे का नाही, कसलं छान आहे बघा. पत्ता लिहिते मी, लिओ का आलाय या. आणि ते तिकडे बघा आमचं म्याव मॅडम, हो का गाणं मॅडम सगळे व्हिडिओ बघतात, बघतात की.
प्रांजल.
हा व्हिडिओ मी बघायला लावणार, थंबनेलला फोटोज देणार, काय शिकवता तुम्ही मुलांना म्हणणार.
हा.
उद्याच्याला तुझं दिरडं गुळवणीच काढायला लावती का नाही बघ.
हा.
बस
कोण आहे? हॅलो.
हाय प्रभू, हाय हाय थम थम.
हा. प्रांजल. ए सायली, प्रांजल
जाऊ दे तिकडं, मी लिहिते पत्त.
लाडूची चार लाडू शिल्लक आहे. 1 2 3 4 शब्द झाले चार. आणि दिलीप नावांच्या काय
जय जयकार.
नावाला वेळ झाला फार.
खूप वेळ झालेला आहे, 5 वाजलेले आहेत, 5:30. असे 4 लाडू राहिलेले आहेत असे.
आणि पॅकिंग चालली 2 किलोची
आणि झालं त्याचं बेसन तरी घरी तुम्ही त्याचं परत लाडू करा मैत्रिणींनो, प्लीज तुम्ही समजून घ्या. हो का इथं लाडू बांधले तर इथं आम्ही काय खोटं नाही बोलत.
पॅकिंग चालली.
हां, तिकडं तेवढंच मसाल्याचं पॅकिंग केलं आजच्या पुरतं.
बरं आता लसण चटणी करायची ना.
तुम्ही करा लसण चटणी, ते डाळत्यान हळद.
हा
आणि अहो काय झालंय माहिती आहे का, मी लिहिते पत्त. हो का मी इथपर्यंत आली या ताईसाहेबांपर्यंत, वेस्ट बंगालच्या ताईसाहेबांपर्यंत.
हा घे ना.
आणि काय झालं अहो, सायली यायची हा
होय, चटणी कसली कुठली घे?
आली बाया सायली
हे चटणीच्या पुढे नाही होय.
सायली यायची आणि कोण यायची अजून?
प्रांजली यायची.
प्रांजली यायची. झाड बाया झाड पटा. ए काळ्या उठ हो बाजूला. सकाळ धरणं एक तर सवड व्हायना. तू म्हणता ती पिवळ्या पिवळ्या शर्टवरच का आहे तिथे?
अगं
अहो काय झालं,
अगं गप ना.
कपडे बदलायचे अजून.
नाही
काळ्या कसं तिच्याकडे बघतोय हातास हो.
नाही कोण आलं
तुम्ही म्हणता ना का ही इथंच होय भांडे, मग ही इथंच सगळ्यांना दाखवायचे. आलेल्या माणसांनी सगळ्यांनी विचारलं पाहिजे त्यात काय आहे.
अगं गप.
ती पोपट ना आले तेव्हा ती किचनवर.
Bye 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 bye. असं कुणी यायचं असल्यावर लय काना काना हालती. राहून दे राहून दे,
किती पडली बाहेर?
अगं राहून दे, मी झाडती.
बाहेरची फरशी किती पडली?
सायली यायची का ना, प्रांजली यायची. झाडा अंगान पटापटा.
ह्या गाबड्या परी आलाव सांगते ते.
ही झटक काय म्हणते ना त्या, किती घाण आहे म्हणते ना, शी. बाई आल्या का काय गो? नाही नाही. ए सायले जरा थांब गो जरा. झाड काना काना झाड.
गप ग. अय्यो.
आलं काय गो? हा बाई एक तर किती पाय उचलत नव्हता सकाळ धरणं, का हात उचलत नव्हता.
गणेश कडे इथे फेकून दे. गणेश कडे ठेव.
असंच माझं बी होतं. कुणी म्हणली का नाही मसाला नाही आलोय आम्ही, अशी मी पाय लावून पडते.
अगं
Bye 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 ग उरक. आई काय हे सायली आणि काय ते प्रांजल सारं घर बघते ते अजून. आई लसूण आला इकडं. हा
अगं तू गप ना.
मम्मी, मी घसा बघ ना किती खोल गेलं हात लावून.
अयो, अंगणात किती राहील.
आई अंगणात पण किती राडा आहे.
बघ ना हात लावून किती खोल गेले.
कुठं गेला होता तू?
पडलो.
बाई
शाळेत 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 पडलो.
आई ग कुठे गेली? झाड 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 झाड. आणि सायली सोप्यावर बसली तर आणि तिच्या सोप्या पायाला जर लागली माती तर काय म्हणेन प्रांजल?
झाडलंय मी.
अगं हे जेवलं पण झाड.
झाडलंय. हे हो साईडला.
आई हो किती दिसतंय गहू, गहू पडलाय, वैभवने आणलाय हो.
हे वलब्या. आलं काय का?
आल्या काय ग? थांबा बघते मी मैत्रिणींनो. नाही आल्या नाही आल्या. झाड. चक्कर आली का तुला? पाणी पी जरा.
माझा ताप गेला.
अगं भांडी पण बघते ना किचन मधली, त्या बेसिंग मधली. बाई गलास पण नाही पाणी प्यायला त्यांना.
ग्लास कुठं आहे?
सगळे आहेत बेसिंग मध्ये.
तर ती आतमध्ये.
हे अरे ते आल्या तर.
आल्या आल्या. सायले, तू यायच्या आधी बघ.
अयो फरशी.
आई, फरशी पण घे पुसून, लय मळली या.
ए अगं, मी आत्ता बाहेर निघाली. ही घेऊ का पावडर?
घ्या की, घ्या. काळ्या, सायलीन प्रांजल आल्या वरडायचं नाही हा, इज्जत नाही घालवायची दीदीची तो माणसांच्यात.
तुपली कुठं आहे?
स्वप्नी कुठे गेली होती की इथं?
ए, मी आत्ता बाहेर टाकली घेतली.
नानी, तुम्ही स्वप्नी बाहेर टाकली का परत? आई ग आई, किती केर निघला. आंघोळ नाही अजून.
केली बाई ग बस.
आणि आजच नव्हती केली मैत्रिणींना, अगं पाय उचलत नव्हता.
हा घेऊ का?
हा हा, नाही, लसण चटणीचं ती दुसरं आहे का ती
हा घेऊ. कोणतं?
होय होय
ही पडेल ही का?
हळदीच्या भरणी शेजारचं. हा, आणि जिरी पावडर तो का ते भरणीत आहे नानी, विलायचीच्या शेजारच्या.
कपडे बदल आधी.
हा.
आम्ही बघताय.
मग हा, ती जिरी पावडरच करून ठेवलेली आहे. मिरची पावडरच हो का, ही मिरची पावडर वापरतो मैत्रिणींनो आम्ही.
आणि हा लसूण.
हा लसूण आणि ही जिरी पावडर आहे. चला, मी कुठं नादी लागू दीदीच्या, माझं चाललंय पत्त लिहायचं.
माझे कपडे का मशीनमध्ये टाकले तर?
आई, कसले ग कपडे सुद्धा नाहीत घालायला.
ए साईडला.
सर सर, तू दाबून त्यातमध्ये परत येते ना वाळा टाकाय उद्या परवा दिवशी. तू दाबून.
अगं आता ते येते ना, कुठं मशीनमध्ये वाळायचं? वाळायचं टाकते हो साईडला.
नाही नाही, त्यांना सांग ना पाणी घेतलं होतं म्हणा अंगाव. आल्या काय ग? आल्या का? नाही नाही, पप्पाच आल्या. अगे दुसऱ्याच कोणीतरी आल्या.
अगे दुसरे कोणतरी आले. ओ फादर,
अरे पप्पा कुठं गेला?
फॅन खाली टाकू काही.
पहिल्यांदा खायला घेऊन या. पप्पा.
बाई, एकच मुलगा आहे पण त्याची काळजीच नाही पप्पाला.
तिथं तिथं चर्चा मम्मी ए ए व्हिडिओ करते चापरे.
तुला आणायला गेलते काय पप्पा? तुम्ही फक्त बघत जा मैत्रिणींनो, मला आज काय काम नाही.
सायली का दिसलं का येतानी?
सायली माहिती दिसली.
आहो, सायली दिसली का तुम्हाला येताना? प्रांजल आणि सायली आल्यात.
साहिल होता दिसला.
नाही नाही, सायली आणि प्रांजल दिसल्या का हो?
बस पंपावर पेट्रोल भरतोय.
3 एप्रिल तर नाही, फेब्रुवारी ते तसलं काय असतं, एप्रिल फुल तर नाही ना.
धर बाबा. मी म्हणलं शाळेकडूनच आवाज आला मला, मी गेलो शाळेकडं.
पप्पा मम्मी व्हिडिओ स्टार्ट कर
तशी का कपडे काढले?
काय झालं, पायच उचलत नाही प्रतीक्षेचा.
मसाला.
पण असं प्रांजलन सायली याच्यात म्हणल्यावर काय वाहिनी दडा दडा गरज आणली, नादच करायचा नाही तिचा. वसरी बिसरी ओके मध्ये.
नाही का, मग हे असं असतं, नाटके करते सगळी.
आता मला हे झाडायचंय. आणि दाजी काय शाला आल्यात लवकर माहितीये का? सांगा त्यांना तुम्ही खरं कारण, हळद दळायला आलोय म्हणावं.
तू मुद्दाम काय करते, काहीतरी कारण सांगते आणि घरी बोलावते.
नाही मैत्रिणींना ऐका, देवाला पण हळद लागते सगळ्यांना, तर त्याच्यामुळं आल्यात.
कालच दळून घ्यायचे ना,
मग का नाही दळली? दळायची होती ना.
काल ती पाठीमागं माती आली होती, माती भेटली ना.
हा तात्या जा वडापाव खायला. वडापाव वडापाव आणलाय म्हणा. हा असं आहे बघा आमच्यात, खा म्हणलं की पाटकीन खात नाही ती.
10 आणलेत ना.
बळच म्हणावं लागतं, या घरात पाहुण्यागत, या घरात खा घरात.
काय रे
काय र काय रे तुझं ह्यो तेवढा बघा बिनबुलाय मेहमान आहे, तो कसं शेंगदाणा खातोय. चला लय काम पडलंय माझं. एकच नंबर चकाचक. पाहुणे यायचं म्हणल्यावर कसं ओके मध्ये. नाही नाही पाहुणे यायचं म्हणले हो का.
मम्मी
हे मम्मीची जवळ चका चका
तर असू द्या, तुम्ही लागा कामाला बाबा.
ससा ससा ससा
नाही गं, अजून लय राहिले लयच हो का. गणा वडापाव देतात त्यांना. कुठे आहेत?
कशाच्या
काय तुम्ही नाटकं करता तीच मला काही कळत नाही.
कोणाचंच काय कळा.
मी बी आली बघाय खरंच.
मला का बसावं
अयो देता त्यांना तिथं आधी घर खायला. ए पोरा दे ना तिथं तात्यांना आधी.
काय पोरं, काय देव हे करत.
काय करायचं? आणि सगळ्यात सायले, सायले, सायले.
बाई बाई मनमोराचा कसा पिसारा फुलला बाई बाई.
कधी आलात का ग जास्त कधी?
प्रतीक्षाच्या वर्गातल्या सगळ्या मैत्रिणींना, शिक्षकांना माझं आग्रहाचं निमंत्रण. तुम्ही दररोज एक जण आमच्या घरी येत जा, पावशेर मसाला फ्री दिला जाईन, लाडू दिले जातील. असं जर काम एकदम फत्ते होणार असेल, झाडून लोटून सगळं. आणि दररोज संध्याकाळी 4ला फोन करत जा, आम्ही येतोय ग प्रतीक्षा. आणि सगळ्यांनी एका दिवशी नाही यायचं हां, वेगळ्या वेगळ्या दिवशी यायचं सगळ्यांनी. बाई केर तर महागारीच येतोय ग, काय ते केर पण तसाच करतोय, परीक्षाच घेतोय माझी. जा अगं ग, अंगणाला खराटा लावला नाही वय ग. हा देव कसा परीक्षा घेतो. सबका टाइम आता है, सबका दिन आता है. धाड. आई गो, आली गो प्रांजल.
तुला एक काय सापडलं?
सायले तू येऊच नको, मग तुझ्याकडे बघन दीदी कस काय सगळं काम केलंय तिने. हा का ग, तुला आजचा दिवस दिवस गावला वय ग यायला होय ग. हा आमची मम्मी आजारी, मम्मीने आज झाडलं नाही. आली काय गो? नाही नाही, तू झाड, मी सांगते.
आला सांग.
सांगते. अगं आली वाटतो, कोणतरी आल्यात गाडी दोघं जण इथं. नाही ना, मग झाड. थांब बरं, मी बघते झाडांच्यातनं. अगं एक स्कूटी आली, मग कोणाची? नाही नाही, आपली नाही, झाड तू. मोना मोना, वैभव तो कुठे गेलाय तो? हाय बघा त्याचं बी आज दिरड गुळवणी. आता तुम्ही फक्त बघा मैत्रिणींनो, असं व्हिडिओ हाय बघा आता त्याचं दीर्घ. ए मोना आली, हा ना इकडून या.
अरे
चला तुम्हाला, तुम्ही म्हणला ना का आसपासचा परिसर दाखवत जा, चला दावते. हा बघ पोरग दरे चेष्टा नाही.
आलं मुशी. कुठे गेले आता चालता.
हसत हसत आलं तर त्यांना काय माहिती माझी काय हालत चालते.
त्यांना काय माहिती व्हिडिओ काढला.
पाया पडते.
अगं तुम्हाला खरी गंमत व्हिडिओ मध्ये बघायला मिळेल, तुम्ही फक्त बघा ग. काय धापा टाकत टाकत तिचा पाय उचलत नव्हता दुपारपर्यंत. तुम्ही यायचं म्हणल्यावर
आता कोण नसतंय का पाणी?
अगं तापच गेला तिचा.
अगं, एकतर मम्मी आजारी, मी आजारी.
हा बघा सगळं लावलंय पावडर बिवडर.
आज त्यामुळे तिला चढ हात पाय धुवून पावडर लावली की तुला इतकी चढ.
नाही ग सायली, अगं तू ना फक्त उद्या व्हिडिओ बघ, असं उलत पालत होणार तुम्ही सगळेजण हसून हसून. हिजा सकाळी पायात पाय गोठमळत होता का, हिने कपडे बदलली नव्हती कालची, पण हिचं दुखणंच पळून गेलं.
या आपलं.
आणि तुम्हाला वडापाव आणलाय, खापट करणं तुम्ही दोघी जणी. काळ्या तिकडं बसलाय, तुम्हाला बघायचं का? हो का काळ्या कुठं जाऊ? आ तू त्याला राखान बस.